तिथे बस पण गेली. तर फायनल मित्रांनो, तर आजचा व्हिडिओ होणार आहे ते घोसाळे गावातले. तर हे पाचच्या दिवसाचे घोसाळे वीरगड फोर्ट आणि हा रोड आहे तो रोहा भालगाव मुरुड रोड. आणि हे घोसाळे गावात आता आपण एंट्री केलेली आहे इथं एक. तर फायनली मित्रांनो, तर घोसाळे गावात आता आपण एंटर केलं. तर आता बरेच असे आणि ते बँक पण दाखवतो तुम्हाला आता. हे RDCC bank आहे आणि ब्रांच घोसाळे. कॅमेरा काम हलतंय तिथं. काय बोलू ते काय. तर फायनली मित्रांनो, तर आज बरेच व्हिडिओ बघितला. तर मागचा व्हिडिओ होता शाळेचा, रायगड जिल्हा परिषद, तर एवढं मला वाटतं एवढं खास नसेल आला. आणि
आत्ता बनवायला घेते ते घोसाळ्यातल्या गावातील मंदिर आहे. घोसाळ्यातला गाव कसे, घरं कसे असते इकडचे आणि इकडचे मंदिर वगैरे दाखवा मी. आणि पाचचं इथे घोसाळगड किल्ला आणि किल्ल्यावर कधी जायला भेटेल तर मला माहिती नाही. ताई येईल तेव्हा, म्हणजे अजून प्रॉपर प्लॅनिंग नाही की जाणार तसं आहे की नाही. पण आता आपण गाव व्हिजिट करूया मस्तपैकी. आणि हे माझ्या 3 नंबर मामाचं घर आहे हा. आणि असे पाचचं तर बघूया आपण. आणि पाठीमागे दिसतं ते घोसाळगड फोर्ट, वीरगड फोर्ट रिअल आहे. तर बिजापूरच्या ताब्यात होते, शिवाजी महाराजांनी जिंकलेला हा किल्ला. आणि नंतर ते नजर ठेवते ते मुरुड जंजिरा किल्ला. तर आपल्या एवढा इतिहास माहिती नाही, जेव्हा आपण व्हिजिट करू तर प्रॉपर तुम्हाला एक्सप्लेनेशन करून दाखवू.
इथं तर ताळा मारले. कोणी सामान असेल तर घेत तर काही गोष्टी घे.
तर फायनली मित्रांनो, तर आता भवानीच्या मंदिराचं आमचं दर्शन झालेलं आहे. आता तिथं समोरच गणपतीचं मंदिर आहे, तर आता आपण तिथं जाऊया. आणि नंतर मग पुढे येतं आपण कालभैरव मंदिरची तर काय माहीत, तिथं कोण नसतं तर इथं जास्त थोडं लांब आहे. बघू आपण जाऊ तर शंकराच्या मंदिराचे नक्की जाऊ आणि गणपतीच्या मंदिराचे जाऊ आता आपण. तर इथंच समोरच आहे मंदिर, तर आता जाऊया. अरे गणपतीपुळे मंदिराची तर पण असंच आहे मूर्ती.
पालखी कसली निघलेली ते पण ह्यात पण ट्रॉफी आहेत, पण दाखवू नाही शकत.
गणेश जयंतीला जाम मस्त मजा आहे. आणि इथं कुठला काय कार्यक्रम वगैरे असतील, आता हे जे दिसतं ते इथं जेवण बनवलं जातं. म्हणजे समजा आता गणेश उत्सव असतं ते जोरात पालखी असते इथं घोसाळे गावात. आणि इथं आजूबाजूच्या गावातले लोक पण इथे येतात पालखीला. आणि जे जेवण वगैरे बनवतात ते इथे, आणि जे पंगती बसते ते त्या घरात वाटते, त्याच घरात इकडचं
हा आंब्याच्या झाडाजवळ.
आंब्याच्या झाडाजवळ बसवलं जातं. आणि इथं काय माहिती दिली आहेत घोसाळे म्हणजे किल्ल्यावर काय जायची अशी काय माहिती दिली, पॉज करून नक्की बघा. आणि इथं टाकी बांधलं गेली, इकडे टाकी बांधलं गेली इथं. ही आहे ती मोठी टाकी आहे, दोन दिसते तुम्हाला ते गोल आले. किल्ल्यावर जायचं रस्ता ते इथूनच आहे, इथून जाऊ शकता आपण किल्ल्यावरती जाताना. तर फायनली मित्रांनो, तर आता ट्रेकिंगला कधी जायला भेटेल तर माहिती तर नाही, नक्की तर नाही. जेव्हा जायला भेटेल तर व्हिडिओ तर नक्की बनवणार. आणि तो व्हिडिओ नसेल बघितला घोसाळे गावातला तर तो घोसाळे गावातल्या किल्ल्यावरती आम्ही ट्रेकिंगला गेलो ते व्हिडिओ नक्की बघा. त्यात केवढी खास माहिती तर नाही, पण आम्ही काय म्हणजे कशा प्रकारे ट्रॅकिंग केली आम्ही, मम्मी पण होती, तर बघायला खूप मजा आली तिथं. आणि आता समोरचं तुम्हाला वरतून व्ह्यू दाखवू घोसाळे गावातला. आणि हे जे तुम्हाला दिसतं ते कालभैरवचं मंदिर आहे. आणि इथं तर बरंच लांब आहे इथनं, तुम्हाला इथनं जवळ दिसतं तेव्हा बरंच लांब आहे. आणि हे आहे ते घोसाळे गाव, तर वरतून बघा कसं दिसतं ते घोसाळे गाव इकडचा. आणि त्या बाजूच्या गावातलं पण दिसते इथं, तांबडी गाव पण दिसते इथं, समोर दिसते ते तांबडी गाव.
आणि हे आंब्यांची झाडे. आणि इथं संध्याकाळचे क्रिकेट चालू असतं. आम्ही पण लहान असताना, मी जेव्हा 5वी 6वीला होते तेव्हा 10 वर्ष झाले असतील या गोष्टीला, आम्ही इथे क्रिकेट खेळायचो. आणि आता सगळे लहान मुलंच आहेत असं. आणि इथून घोसाळे गाव पण शाळा पण जवळ आहे, रायगड जिल्हा परिषद. आणि त्या दिवशी आम्ही इथे व्हिडिओ बनवलेला. तर फायनली मित्रांनो, आता आपण जाऊ कालभैरवच्या मंदिरच्या इथं. तर चालू तर नसतं, बंद असतं. बघूया चालू आहे की बंद आहे काय, बघूया.
तो.
हां, आपल्या गावात येतो 12पर्यंत जाऊ. तू पण येशील का व्हिडिओमध्ये? फक्त मी तुला विचारतोय असा नॉर्मली, फक्त तुला बोलायचं आहे. तर फायनली मित्रांनो, आता इथं लॉक आहे, तर इथं लांबूनच फोटो घ्यावा लागेल कालभैरवाचं मंदिर. तर इथूनच दर्शन घेऊया आता आपण. आणि मित्रांनो, हा पण याच गावातलाच आहे, तर आपण सनीला विचारूया आपण. तर इथं कुठली, म्हणजे इथं कुठली जत्रा वगैरे भरते असं, कुठली पूजा वगैरे असं?
काल भैरेश्वर ही सत्यनारायणाची पूजा असते.
अच्छा, पूजा म्हणजे कधी असते ते आता?
आता 14 तारखेला, 14 एप्रिलला उत्सव होता, तर 15 नाही, 13 तारखेला पूजा होती.
अच्छा, मग इथं खूप मोठी म्हणजे बरेच लोक वगैरे येतात इथं या पूजेसाठी, तिथं पालखीसाठी, म्हणजे पालखी वगैरे निघते का इथनं?
जाम निघते.
अच्छा, तर आपण एका नक्की व्हिजिट करूया आपण. तर मला कसं कॉलेज चालू असतं, माझं कम्प्युटर क्लास चालू असतं, तेव्हा टाईम नाही भेटत आम्हाला इथे यायला. तर गणेश उत्सवाच्या दिवशी पण जोरात कार्यक्रम होते गणेश मंदिरच्या इथं, तिथं पण यायला भेटत नाही. तर नक्की आपल्याला येऊया. आणि गावात बघ लय भारी गाव आहे इकडचं, घोसाळे गाव.
बघायला खूप भारी वाटते इकडचं. ते पाचचं गाव आहे आणि कवळ्यांनी बांधलेले ते हे गाई म्हशी वगैरे असते त्या गोट्यामध्ये.
पण जाम आपण काही पळू.
सापा बिपाचा बघूया कसं. फायनली मित्रांनो, आता आपण जाऊ काल इथं शंकराच्या मंदिराच्या इथं. तर आता शंकराच्या मंदिरचे मंदिर दाखवतो तुम्हाला. तर आता आपण तिथं जाऊया. तिथे ना पूर्ण फिरलं पण अजूनपर्यंत किल्ला मंदिर वगैरे दिसत नाही तिथं. इकडचं एक वाट दाखवायचं, इकडचं
हा बा किल्ल्यावरचा स्टार्ट.
जातो पुढे चालत जा.
कसला दिसतोय.
इकडचं एक, इकडचं एक तलाव. तर गणपती विसर्जन इथं केले जाते गणपती विसर्जन. अजून तर पाणी तर एवढं भरलंही नाही. आता जसं पावसाळ्यात तर पाणी भरेल इथं पावसाच्या दिवशी. आता पावसाचा महिना पण आता जवळ, आता मे महिना पण संपायला, आता जून महिने कधी चालू आपल्याला माहिती नाही पडणार. आता आहे आता 10-15 दिवस बाकी आता जून महिना यायला. आता बघूया. आता बाकी नजारे खूप छान आहे असे इकडचे. बस पण गेली.
व्हिडिओ खूप मोठा होईल मला वाटतं आज. इथून पण मस्त आहे. आणि तो व्हिडिओ टाकत असतो घोसाळे गावातला. तो घोसाळ्यातला व्हिडिओ टाकत असतो तो.
युट्यूबला का इन्स्टाला?
इन्स्टाला पण, यूट्यूब पण चॅनल.
बाई.
तर फायनली मित्रांनो, तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर एक मंदिर कुठे राहिलेलं आहे एक, हे मग सनी, कुठलं एक मंदिर राहिलेलं आपला?
ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वराचं मंदिर फक्त राहिलेलं आणि बाकी सगळे मंदिरं दाखवले. पहिलं होतं गणपतीचं, भवानीचं मंदिर, गणपतीचं मंदिर, कालभैरवचं मंदिर आणि शेवटचं तर शंकराचं मंदिर. आणि ते गाव पण खूप छान आहे, गाव पण तुम्हाला दाखवला कानाकोपऱ्यातला. आणि अशी गल्ली पण होते, गल्ली एवढी दाखवली नाही, पण गाव खूप छान होता. आणि आता चॅनल जे नवीन असतात, जे नवीन लोक बघतात, चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर असेच गावातले व्हिडिओ नक्की येईल.
मला चांगला ते ग्रामपंचायत दाखव.
तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर आता थोडा वेळ एंड करूया आपण.